मित्रांनो, तुमचंही मतदान कार्ड हरवलेलं आहे का? तुमचंही मतदान कार्ड हे फाटलेलं आहे का? तर आता घाबरण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून नवीन डिजिटल मतदान कार्ड एका मिनिटात डाउनलोड करू शकतात. त्यासाठी मी व्हिडिओमध्ये ज्या स्टेप सांगेल तर त्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहे मित्रांनो. या स्टेप फॉलो केल्या तर तुम्ही एका मिनिटात तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकतात. चला तर कशा पद्धतीने मतदान कार्ड हे डाउनलोड करायची पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर आणत असतो. बघा मित्रांनो, तुम्हाला ऑफिशियल या वोटर सर्व्हिस पोर्टलवर यायचे, ज्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल ई इपिक डाउनलोड. तुम्ही तुमची ही जी लिंक आहे तर ती क्रोम ब्राउझरच्या मध्ये ओपन करा. जे मोबाईलचं क्रोम ब्राउझर आहे त्याच्यामध्ये ओपन करा मित्रांनो. तर त्याला खाली दिसेल तुम्हाला ई इपिक डाउनलोड. तर सिम्पली तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुला तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा इपिक नंबर, इपिक नंबर म्हणजे तुमचा जो मतदान कार्ड क्रमांक आहे तर त्याला आपण इपिक नंबर असं म्हणत असतो. तर तो इपिक नंबर टाकायचा आहे. जरी तुमचं पहिले अकाउंट रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर, जरी तुम्ही अकाउंट रजिस्ट्रेशन केलं नसेल तर खाली बघा साइनअप नाव आहे, तर साइनअप पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइनअप या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर इथं मोबाईल नंबर टाकण्याचा एक ऑप्शन दिसेल, तर याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे मित्रांनो. ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून पासवर्ड सेट करायचा आहे आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचं इझिली रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आता इथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही परत मागे याल आणि मागे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा ई इपिक डाउनलोड या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबरने रजिस्ट्रेशन केलं असेल तर तो मोबाईल नंबर इथं टाका. त्यानंतर तुमचा कॅप्चा टाका, request to O T P या पर्यायावर क्लिक करा, आलेला ओ टी पी सबमिट करा आणि इझिली तुम्ही अकाउंट लॉग इन केलेलं असेल. तर बघा तुमचं अकाउंट आता इझिली लॉग इन झालेलं आहे आणि लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस जो आहे तर तो तुम्हाला दिसेल. तर इथं काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा मतदान कार्ड क्रमांक म्हणजे आपण इपिक नंबर बोलत असतो तर तो इपिक नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इपिक नंबर टाकल्यानंतर आणि तुमचं स्टेट सिलेक्ट केल्यानंतर सर्च या पर्यायावर क्लिक करा. सर्च या पर्यायावर क्लिक केल्यानंतर खाली तुमचं जी डिटेल्स आहे तर ती डिटेल्स तुम्हाला शो होणार आहे मित्रांनो. तर तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची जी डिटेल्स आहे तर ती खाली शो होईल आणि खाली बघा जनरेट ओ टी पी असा पर्याय तुम्हाला दिसेल. जनरेट ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तो ओ टी पी सबमिट करा आणि ॲटोमॅटिक तुमचं ई पॅ ई मतदान कार्ड जे आहे तर ते डाउनलोड होईल मित्रांनो. खाली डाउनलोड पर्याय दिसेल, डाउनलोड पर्यायावर क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीने तुमचं ई VotingCard हे डाउनलोड करू शकतात. काही अडचण येत असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा मित्रांनो. तर बऱ्याच मित्रांना असा अडचणसुद्धा येईल की तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही तर तुम्ही पहिले मोबाईल नंबर लिंक करा. तर मोबाईल नंबर कसा लिंक करायचा याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा की व्हिडिओ, तर आपण तो व्हिडिओ नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.